आजचा जो विषय आहे तो या संदर्भाने आहे की आपण प्रत्येकजण म्हणतो का मी प्रभूवर प्रेम करतो. Praise the Lord. परंतु प्रभूची इच्छा आहे का आपण आपलं प्रेम सिद्ध केलं पाहिजे. काय केलं पाहिजे? सिद्ध केलं पाहिजे का खरोखर आमचं प्रेम परमेश्वरावर आहे. Praise the Lord. तरच आपली आध्यात्मिक उन्नती होईल आणि तरच आणि तरच देवाचा अधिक अभिषेक आपल्याला मिळणार. Praise the Lord. हे दोन गोष्टी देवाच्या आत्म्याद्वारे आपण कनेक्ट करणार आहोत. देवाची इच्छा आहे आपण आपलं प्रेम काय केलं पाहिजे? सिद्ध केलं पाहिजे. काय केलं पाहिजे? सिद्ध केलं पाहिजे का खरोखर देवा मी तुझ्यावर प्रेम करतो. आणि ज्यावेळेस तुमचं प्रेम तुम्ही सिद्ध करणार, तुमची आध्यात्मिक पातळी वाढणार. Praise the Lord. ना बायबल सांगतं योहान 3:16, माहिती आहे प्रत्येकाला काय आहे? हा पुढं, हा नावे शब्द आहेत. काय आहेत? शब्द आहेत का देवाने आपला एकुलता एक पुत्र दिला. ना येशू हे वचन बोलून दाखवतो, परंतु हे वचन त्याला सिद्ध करावं लागलं. काय करावं लागलं? का ज्याप्रमाणे तो म्हणतो का त्यांनी आपला एकुलता एक पुत्र दिला, तर त्याला प्रत्यक्षात कुठं जावं लागलं? वधस्तंभावर. आणि ज्यावेळेस तो वधस्तंभावर जातो, योहान 3:16 पूर्ण होतं. Praise the Lord. देवाची इच्छा आहे का आपल्यातही प्रभूच्या प्रती प्रेम असेल, पण आपण ते प्रेम सिद्ध केलं पाहिजे. Praise the Lord. ज्यावेळेस तुम्ही ते सिद्ध कराल, मग कळणार का खरं प्रेम आपण कोणावर करतो. Praise the Lord. बोलणं सोपं आहे. बोलणं कसं आहे? सोपं आहे. पण ज्यावेळेस आपण करून दाखवतो, मग कळतं का खरं प्रेम आपण कोणावर करतो. Praise the Lord. आणि ज्यावेळेस तुम्ही करणार, तीच तुमची आध्यात्मिक उन्नती आहे. Praise the Lord. Please बोला, इथपर्यंत कळतंय प्रत्येकाला? प्रत्येकाला कोणाला अभिषेकात भरायचंय, वाढायचंय? प्रत्येकाला, प्रत्येकाची इच्छा आहे का मला पवित्र आत्म्याचं सामर्थ्य पाहिजे, मला अजून अभिषेक पाहिजे, मी अधिक वाढला पाहिजे. पण ते म्हणतो का प्रेम सिद्ध करून दाखव. Praise the Lord. ज्यावेळेस ते सिद्ध होईल तरच कळणार का तू देवावर प्रेम करतो. Praise the Lord. समजतंय? झळ खावी लागणार, काय किंमत मोजावी लागणार. बोलणं सोपं आहे. बोलणं कसं आहे? इथं हात वर केले, गाणं गायलं सोपं आहे. तेरे लिए जीऊंगा तेरे लिए मरूंगा. मरायची ज्यावेळेस वेळ येईल तर मरशील का प्रभूसाठी? Praise the Lord. ज्यावेळेस तू सिद्ध करशील, मग तुझ्यातलं प्रेम कळतं का तू देवावर प्रेम करतोस. Praise the Lord. आणि तीच आध्यात्मिक उन्नती, त्यातच देव आम्हाला अनुग्रह देणार. Praise the Lord. मग आपण आपलं प्रेम कसं प्रगट करायचं? तुम्ही प्रत्येकजण प्रेम करता का प्रभूवर? कसं कळणार? सिद्ध करा. काय करा? सिद्ध करा. मग कसं सिद्ध करायचं? तर प्रभूचं वचन मंडळीत येतं. कशामध्ये येतं? मंडळीत येतं. जे वचन तुम्ही ऐकता ते पवित्र शास्त्रातून असतं आणि देवाच्या आत्म्याद्वारे देव त्याच्या गोष्टी प्रगट करतो. Praise the Lord. मग जे तुम्ही ऐकता ते तुम्ही पाळता का?
Praise the Lord. जे तुम्ही ऐकता ते वचन तुम्ही पाळता का? आणि जर तुम्ही ते पाळता तर तुम्ही परमेश्वर प्रेम करता. Praise the Lord. कारण परमेश्वर म्हणतो का जर तू माझ्यावर प्रीती करतो तर माझी काय पाळ? आज्ञा पाळ. आपण म्हणतो प्रभू माझं प्रेम आहे तुझ्यावर, मी देवावर प्रेम करतो, पण ते म्हणतो जर प्रेम आहे तर माझी काय पाळ? आज्ञा पाळ. आणि मग जे काही सहभागितेमध्ये देवाचं वचन आमच्या पुढं मांडण्यात येतं, देवाची इच्छा असते का ते तू ऐकून सोडू नये, पण त्याप्रमाणे तू करावं, जेणेकरून कळणार का तू देवावर प्रेम करतोस. Praise the Lord. वाचू या ठिकाणी आपण योहान 14वा अध्याय, योहान शुभवर्तमान 14वा अध्याय आणि त्याचं 15 वचन या ठिकाणी आपण वाचणार आहोत.
जर तुम्ही माझ्यावर प्रीती करीत असाल तर तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल.
हा, जर तुम्ही माझ्यावर काय करता तर माझी काय पाळा. मग देवाची आज्ञा मंडळीत येते. कुठे येते? एक तर पर्सनल प्रार्थनेला बसू, त्यावेळेस प्रभूचं वचन येईल आणि सहभागितेमध्ये ते वचन उघडून सांगण्यात येईल. Praise the Lord. देवाचं वचन उघडून का सांगण्यात येतं? का प्रथम गोष्ट आम्हाला समजावं, काय व्हावं, आणि दुसरी गोष्ट त्याप्रमाणे आपण करावं. Praise the Lord. ज्यावेळेस त्याप्रमाणे तुम्ही कराल मगच कळणार का आपण प्रत्येकजण प्रभूवर प्रेम करतो. Praise the Lord. पण जर तसं नाहीये तर मग आपलं प्रेम खोटं आहे आणि आपण फक्त बोलतो पण आपण तसं करत नाही. Praise the Lord. मग देवाचं वचन मंडळीत कशावर येतं? प्रत्येक गोष्टीवर येतं. उदाहरण प्रार्थनेवर. कशावर? का मंडळीमध्ये प्रार्थनेबद्दल शिकवण्यात येतं. कशाबद्दल? प्रार्थनेबद्दल आपल्याला सांगण्यात येतं. बायबलमध्ये त्याचे स्पष्टीकरण दिलं जातं का पेत्र तुरुंगात होता. कुठं होता? तुरुंगात होता. आणि मग मंडळी त्यासाठी काय करत होती? प्रार्थना करत होती. देवाचे दूत त्या ठिकाणी प्रगट झाले, त्याला बंधनातून काय केलं? मोकळं केलं. Praise the Lord. Bible सांगतं पौल आणि सीला जेलमध्ये बसून प्रार्थना आणि आराधना करत होते आणि मग तिथले बंधन काय झाले? तुटले. मग हे वचन तुम्हाला माहिती आहे का? ऐकलंय? मग जर तुम्ही ते ऐकलंय तर तुम्ही प्रार्थना करताय का? Praise the Lord. हे वचन तुम्हाला का सांगण्यात आलं? हे वचन तुम्हाला का शिकवण्यात आलं? यासाठी का देवाची इच्छा का आता आपण इतरांसाठी प्रार्थना केली पाहिजे. Praise the Lord. मग किती लोक प्रार्थना करतात? किती लोक येतात गुरुवारी चेन प्रेयरला? मंडळीची प्रार्थना. कोणती प्रार्थना? मी घरची प्रार्थना बोलत नाहीये, मंडळी प्रार्थना केली. कुणी प्रार्थना केली? मग जर तुम्ही देवाचं वचन ऐकता का एकत्र येऊन प्रार्थना केल्याने देवाचं कार्य वाढतं, मार्ग मोकळे होतात, ते वचन आपण ऐकलंय, मग आपण केलं पाहिजे का नाही? Praise the Lord. जर ह्या लेकराला कळतंय जे आपल्यापेक्षा वयाने खूप लहान आहे, तिने पण काय ऐकले देवाचं?
का तिला वेगळं टीचिंग चालू आहे का? जे वचन तिच्या कानी पडतं तेच वचन तुमच्याही कानी पडतंय. पण ज्यावेळेस तुम्ही ते वचन पूर्ण करता, तुम्ही तुमचं प्रेमाचं प्रमाण देता का, होय प्रभू मी तुझ्यावर प्रेम करतो. Praise the Lord. आणि त्या व्यक्तीवर देवाचा अनुग्रह येणार. Praise the Lord. पण जर आपण फक्त बोलतो पण आपण ते आपल्यात पूर्ण करत नाही, मग कसा तुमच्यावर देवाचा अभिषेक येणार? Praise the Lord. Please बोला, कळतंय? शिकलो का नाही आपण प्रार्थना करण्याबद्दल? का प्रार्थना केली पाहिजे? Praise the Lord. ही प्रार्थना खूप गरजेची. अनेक लोकांना आपण ओळखत नाही, पण आपल्या प्रार्थना त्यांना मदत करतात. Praise the Lord. एखाद्याचे विचार बदलतात प्रार्थनेद्वारे, एखाद्याचे काय होतात, विचार बदलतात. काल एक परिवारात मी गेलो आणि त्यांनी सांगितलं त्यांच्या आप्तजनाबद्दल की लांबची ती ओळख आहे, पण अचानक त्या बहिणीने आम्हाला फोन केला आणि तिने तिच्या घरामधली अवस्था आम्हाला लाईव्ह कॉल करून दाखवलं का तिच्याकडे सध्याला पैसे बिलकुल नाही आहे. अचानक तिचा गॅस संपलाय, आता तिच्याकडे 2 लेकरं आहेत, पती तिचा वारलेला आहे, स्वतःचे आई वडील देखील तिला विचारत नाही, काम ती करते पण हातात सध्या एक पैसा नाही आहे, लेकरांना खायला नाही, म्हणून ती तिचं लॅपटॉप घेऊन विकायला गेली पण कुणी पैसे देत नाही. आता मरावं एकच अवस्था तिच्या समोर होती. पण तिला कसं बसं सुचलं का चला ह्या नातेवाईकांना काय करावं, फोन करावं. आणि त्यांनी फोन केला आणि मग यांनी ऑनलाईन एका दुकानदाराला पैसे पाठवले आणि मग त्या घरात 2 टायमाचं काय आलं, जेवण आलं. मला सांगायचं काय, ती बहीण सांगत होती का ती म्हटली का आज आम्ही 2 लेकरांना घेऊन मरतेच, कारण आई वडील पण मला बघत नाही. एक टाईम माझा पती होता, माझ्याकडे भरपूर पैसा होता, त्यावेळेस मी सगळ्यांसाठी केलं, पण आज माझी अवस्था आहे, कुणी मला पाहत नाही आणि ते प्रभूपासून दूर असल्यामुळं अशी काही स्थिती त्यांच्या लाईफमध्ये होती. पण मला सांगायचं आहे का तिला आत्महत्या करायची होती, पण एक विचार तिच्या मनात आला का चला या नातेवाईकांना काय करावं आपण, मग असं कसं काय घडतं, कुणी ना कुणी प्रार्थना करतं. Praise the Lord. म्हणून या प्रार्थना झाल्या पाहिजेत. जर तुम्ही म्हणताय का मला वचन कळतंय, मला वचन समजतंय, तर ते आपल्यात पूर्ण का नाही? मग आपण म्हणायला म्हणतो का देवा माझं प्रेम तुझवर आहे, पण आपण प्रेम करत नाही. Praise the Lord. आपण गातो ना सागर से भी गहरा, मग आहे का प्रेम? करताय का प्रार्थना? जर तुम्ही चेन प्रेयरला येताय तर तुमचं प्रेम प्रगट होतं. Praise the Lord. पण जर आपण येत नाही मग तुमचं प्रेम कसं प्रगट होईल? मंडळींनी प्रार्थना केली, कोणी? हे वचन आपण ऐकलं, मग आपली प्रार्थना कुठं आहे? कारण आपल्यासाठी पण कुणीतरी प्रार्थना केली, मग आज आपण आशीर्वाद होऊन घरी बसतोय, मग देवाचा गौरव कुठं आहे? Praise the Lord. Please बोला, कळतंय? प्रार्थनेबद्दल भरपूर काही शिकलोय आपण, मग आता आमचं काम आहे का आपण काय केली पाहिजे? मग कळतं का आपण कोणावर प्रेम करतोय. Praise the Lord. काल मनोजन आम्ही हॉस्पिटलमध्ये होतो, त्यांनी पाहिलं एक सिस्टर कमीत कमी त्यांनी 15-20 मिनिटं सांगत होती का कसं ती जाते, नर्स आहे स्वतः, पण जाऊन पेशंट लोकांना धैर्य देते, त्यांच्यासाठी प्रार्थना करते. कारण ती म्हणते देवाने खूप मोठं कार्य आमच्या लाईफमध्ये केलं. रडून ती सांगत होती का परमेश्वर कसं कार्य करतो. तर मला खूप आनंद वाटला का प्रेज गॉड असे लोक प्रभूंनी ठेवलेत का जे खरं प्रेम प्रभूवर करतात.
Praise the Lord. आपली प्रार्थना लोकांसाठी पाहिजे. कोणासाठी पाहिजे? हा, लोकांसाठी आपली प्रार्थना पाहिजे, कारण त्याद्वारे कळतं का आपण प्रभूवर प्रेम करतो. Praise the Lord. म्हणून ह्या ज्या प्रार्थना नेमल्यात, कशासाठी नेमल्यात? हे माझं काम नाहीये, हे काम तुमचं आहे का तुम्हाला तुमचं प्रेम प्रभूला दाखवायचं. Praise the Lord. मी माझं प्रेम दाखवणार, मी माझा अभिषेक घेणार आणि माझी स्वर्गीय संपत्ती वाढवणार. Praise the Lord. जे मला कळतं तेच मी तुम्हाला शिकवणार, पण ज्यावेळेस तुम्ही ते करणार मग देवाचा अनुग्रह तुमच्यावर पण होणार. Praise the Lord. पण आपण ऐकतो आणि सोडून देतो आणि म्हणतो का प्रभू मी तुझ्यावर प्रेम करतो. मग मी नेहमी म्हणतो, हे गाणे गातात ना आपण वर्शिप, हे कसमे वादे असतात. काय असतात? तेरे लिए जीऊंगा तेरे लिए मरूंगा. कुठं काय, काहीच करत नाही. मग देवाला गौरव आहे का? देवाला महिमा नाहीये, प्रभूला आवडत नाही. ते म्हणतो प्रार्थना कुठे आहे? ख्रिस्ती लोक ओळखले जातात कशासाठी? हा, या कोरोनाच्या काळात त्यांनी आव्हान केलं का ख्रिस्ती लोक काय करा, जगात आपली ओळख प्रार्थना आहे ना, आपले लोक प्रार्थनाच करत नाही. मग कसं आहे का प्रेम आपलं देवावर? आणि आपण तर म्हणतो प्रभू माझं प्रेम आहे तुझ्यावर, आपलं प्रेम नाहीये. मग देव कसा आम्हाला अभिषेक देईल, कसा आमचा स्तर वाढल? ते म्हणतो साधी आज्ञा तू पाळत नाही, तुला मी कसं ब्लेस करू? Praise the Lord. म्हणून आपण काय केली पाहिजे? हा, जर तुम्ही देवावर प्रेम करता तर देवाची आज्ञा पाळा. Praise the Lord. Please बोला, कळते प्रत्येकाला? हे प्रत्येकासाठी, तुम्हाला जर वाढायचंय तर तुम्हाला करावं लागणार. Praise the Lord. हे म्हणणं सोपं आहे, देवा अभिषेक दे, देवा अभिषेक दे. देव म्हणतो अभिषेक वचनामध्येच आहे. वचन समजेल तर अभिषेक येणार. Praise the Lord. वचनाचं उलघाटणं काय देतं? प्रकाश देतं. प्रकाश म्हणजे अभिषेक असेल तुम्हासाठी. पण वचन तुला उघडतं, समजतं, पण तरी तू प्रार्थनेत नाहीये, मग कशा प्रकारे परमेश्वर तुला ब्लेस करणार? Praise the Lord. Please बोला, कळतंय? म्हणून प्रत्येकाचं काम आहे का आपण इतरांसाठी प्रार्थना केली पाहिजे. मंडळीची प्रार्थना, कोणती प्रार्थना? आणि पर्सनली तर करायचीच करायची. Praise the Lord. Personally तर आम्हाला बसायचंच आहे घरी, कारण परमेश्वर आम्हाला चेक करतो पर्सनल लाईफमध्ये का तू किती प्रार्थनेत विश्वासू आहेस. Praise the Lord. Second point, आराधना. कशाबद्दल शिकवलं? पौल आणि सीला काय करत होते? आराधना करत होते त्या जेलमध्ये. आणि जसं आराधना केली, बायबल सांगतं दारं काय झाले? उघडले. मग आपण पण काय केली पाहिजे? कारण जसं आपण आराधना करतो, आपण कोणाची आज्ञा पाळतो, कोणाचा गौरव करतो, मग आपण आहोत का आराधनेत? Praise the Lord. Please बोला, समजते प्रत्येकाला? आपलं असं आहे की आराधनेचा टायमिंग असतो एक, आणि आपण मधीच येऊन काय होऊन जातो? जॉईंट होऊन जातो. मग प्रभूला आवडतंय का? समजा तुम्हाला कुणीतरी भेटायला बोलवलं, कशाला बोलवलं?
टायमिंग आहे 10चा, कितीचा आहे? तुम्ही गेले 11:30ला भेटायला आणि त्याला म्हणतात की माझ्या मनात तुझ्याबद्दल फार रिस्पेक्ट आहे बरं का. तुम्हाला कळतं तुझ्या मनात किती रिस्पेक्ट आहे. कितीला आलास? आणि म्हणतो तुझ्या मनात माझ्या प्रती काय, एवढा वेळ मला थांबून हे असं रिस्पेक्ट दाखवतात का? मग आपलंही तसंच आहे. आराधनाचं टायमिंग एक आणि आपण जॉईंट होतो एक टायमाला आणि आपण म्हणतो प्रभूवर प्रेम आहे माझं. Praise the Lord. आहे का प्रेम? आवडतं का प्रभूला? एखाद्या माणसाला जर आपण जास्त वेळ थांबवलो तर त्याला राग येतो ना, आपण म्हणतो नाही नाही चुकलं, येणार होतो लवकर. त्याला कळतं की अरे बाबा हा व्यक्ती जेन्युइन व्यक्ती नाही. मग प्रभू बी पाहतो का याच्या मनात माझ्या प्रती आदर नाही, याचं प्रेम नाहीये. प्लीज बोला, कळते प्रत्येकाला वचन? हे जे प्रभूने मला प्रगट केलंय का खरं प्रेम कुठं आहे, मला ते प्रेम पाहिजे. मी निस्वार्थीपणे प्रेम केलंय, तुम्हाला तर बदल्यात मी भरपूर काही देतोय, मग तरी तुमच्या प्रेमामध्ये का हा कमकुवतपणा आहे? Praise the Lord. म्हणून आपण प्रार्थनेबद्दल शिकलो, आपण प्रार्थना केली पाहिजे. आपण आराधनेबद्दल शिकलो आणि म्हणून मंडळीत येऊन आपण आराधना केली पाहिजे. Praise the Lord. अनेक प्रमाणात बायबलमध्ये का युद्धाच्या पूर्वी ते लोक गीत गायचे आणि जास्त गीत गायचे त्यांचे वैरी एकमेकांना आपसात मारून ते संपून जायचे. हे आराधनेचं सामर्थ्य. Praise the Lord. Yes, तुम्ही वाचा, असे अनेक रेफरन्स सापडतात यहोशाफाटबद्दल का लढायला निघाले, गीत गात होते आणि ते गीत गातायत आणि त्यांचे शत्रू दाबा धरून बसले होते, पण ते गीत गाताना देवाने असं कार्य केलं का त्या शत्रूंनी आपसमध्ये एकमेकांना मारून टाकलं. हे आराधनेचं सामर्थ्य. Praise the Lord. मग माहिती आहे का नाहीये? दुष्ट आत्मे ओरडतात की नाही ओरडतात? मग गाण्यात काय आहे का नाहीये? कोणाचा गौरव आहे? मग केला पाहिजे का नाही? पण आपण फक्त बोलतो पण आपण करत नाही. मग कुठे आपलं प्रेम? आपलं प्रेम दिसत नाही आणि म्हणून आमची आध्यात्मिक प्रगती नाही. Praise the Lord. देवाची इच्छा आहे की आमची वाढ झाली पाहिजे, आम्ही देवाला आवडणाऱ्या गोष्टी केल्या पाहिजे, पण देवाला वीट येईल, देवाला क्रोध येईल अशा गोष्टी आपण करतो. मग कोरोना जाईल का? कसा जाणार? कोरोना जरी गेला पण गोचिड ताप धरून बसला आता तो जात नाही तर आपल्या ठिकाणी पूर पण यायला लागले, ढग फुटायला लागले. असं कधी झालं होतं का? ते म्हणतो प्रेमच नाही. काय नाहीये? माझ्याकडून लागल ते घेता, पण जे प्रेम तुम्हाला मला द्यायचंय ते कुठं देता तुम्ही? Praise the Lord. तुझं रिलेशन जर देवाबरोबर चांगलं असेल, संकट समय ते तुला कामी येणार. Praise the Lord. संकट समय ते काय येणार? कामी येणार. पण आपलं रिलेशन जर देवाबरोबर नाही, आपलं प्रेम खोटं प्रेम आहे, तर संकट समय देव कशी मदत करणार आणि तुम्ही तरी कोणत्या तोंडाने देवाकडे प्रार्थना करणार? कळतंय प्रत्येकाला? म्हणून आपण शिकलोय, वचन आमच्याकडे आलंय आणि जसं आपण देवाची आज्ञा पाळतो, आपण कोणावर प्रीती करतो? हा, कारण देवाने क्लिअरली सांगितलं अनेक ठिकाणी, जर तुझं प्रेम मजवर आहे तर माझी काय पाळ. मग काय देवाची आज्ञा? जे मंडळीत तुम्हाला शिकवलं जातंय, मंडळीत दरवेळेस वेगवेगळा विषय असतो. का असतो? कारण देवाला त्या गोष्टीवर आमच्या फोकस टाकायचा असतो, का या गोष्टी तू कमी पडतोय, ही गोष्ट तू कर. Praise the Lord.
प्लीज बोला, कळतंय? असंच नाहीये चर्च चालू, देवाच्या योजनेत ते चाललंय. पत्र जी लिहितो ना प्रगटीकरणाच्या पुस्तकात, तुझी कामं मला पूर्ण झालेली दिसत, मग तो असंच म्हणतो का? तो म्हणतो जे शिकवलंय ते तुझ्यात मला पूर्ण होताना दिसत नाही. आणि तू म्हणतो का मी तुझ्यावर प्रेम करतो, तुझं प्रेम खोटं आहे. Praise the Lord. Please बोला, कळतंय? म्हणून काय केली पाहिजे पहिले? प्रार्थना. चेन प्रेरला या. कशासाठी या? हा, तुम्ही लोकांसाठी हात जोडा, तुम्हासाठी परमेश्वर इतर लोक उभे करेल तुमच्या लाईफसाठी. Praise the Lord. प्रत्येकाला गरज लागती. तुम्ही किती स्ट्रॉंग असा प्रार्थनेत, नाही तर वाटेल नाही मी भक्कम आहे. भक्कम नाही, परिस्थिती येते ना, चांगले चांगले डाऊन होऊन जातात. प्लीज बोला, कळते प्रत्येकाला? तुम्ही इतरांसाठी करा, प्रभू तुम्हासाठी करल. Praise the Lord. तुम्ही दुसऱ्यांसाठी कळवळा दाखवा, देव तुम्हासाठी ते कळवळ्याचे लोक उभे करल. विपत्ती प्रत्येकाच्या लाईफमध्ये येईल, अरिष्ट प्रत्येकाच्या लाईफमध्ये येईल, पण तुम्ही काय पेरले तुमच्या भविष्यासाठी? Praise the Lord. कळतंय? कधी सैतान येईल, कधी घात करेल, कधी नाश करेल माहीत नाही, पण जर तुम्ही लोकांसाठी चांगल्या प्रार्थनेत उभे आहात तर तीच प्रार्थना परमेश्वर येऊन तुम्हाला ब्लेस करून जाईल. Praise the Lord. म्हणून आपण प्रार्थनेबद्दल शिकलोय तर आपण प्रार्थना केलीच पाहिजे. Praise the Lord. माझं काम आहे एक सेवक म्हणून तुम्हाला शिकवावं, पण नंतर तुम्ही दाखवा तुम्हाला प्रभूवर प्रेम करायचंय की नाही करायचं. Praise the Lord. आज वचन तुमच्या बरोबर आहे, पण न्यायाच्या दिवशी हेच वचन विरोधात उभं राहणार, हे लक्षात घ्या. आज वचन तुमच्या बरोबर आहे, तुम्हाला प्रोत्साहन देतंय, पण हेच वचन न्यायाच्या दिवशी विरोधात उभं राहील आणि म्हणून तुझ्या ते वचन पूर्ण होत नाही, मागं जा, तुला स्वर्गात प्रवेश मिळणार नाही. Praise the Lord. Please बोला, कळतंय? तिसरी गोष्ट आम्ही शिकलोय, काय वाचलं पाहिजे? वाचता का बायबल? प्लीज बोला, वाचता का? जे चर्चमध्ये शिकवलं जातं ते घरी जाऊन वाचता का परत का नाही? इथं टाइम असतो अर्धा पाऊण तास, थोडं फास्ट जावं लागतं, पण प्रभू अजून बी तो प्रगटीकरण असू शकतं. दानियल घेतलं, दोनच पॉईंट सांगितले प्रभू, मी अजून वाचतो, मला अजून पण देशील ना पित्या. Praise the Lord. मग घरी वाचलं पाहिजे का नाही वाचलं पाहिजे? कारण प्रभूची प्रार्थना आपण जोर देतो, प्रभूची प्रार्थना नाही करत, भाकर कुठं खातो तू रोज? मागतो पण खातो का? खाल्ली पाहिजे. Praise the Lord. कारण जर ही भाकर प्रभूने दिली आणि आपण खात नाही तर आपण देवावर प्रेम करत नाही. Praise the Lord. Please बोला, काय वाचलं पाहिजे? हापशी झेंडा रथात बसतोय आणि ग्रंथ वाचतो, बायबल वाचतो. देवाला आवडलं. कोणाला आवडलं? तो म्हणला पाहिजे आताच मंदिरातून आलो. कुठून आलो? एका आताच मंदिरात गेलो होतो येरुशलेममध्ये, आता लगेच प्रार्थनेला बसू का? बसला. Praise the Lord. आपल्याला वाटतं आता प्रे झाली ना, बस झालं, आता एका प्रे नुसतं आलो, आता कशाला बसत परत प्रार्थनेला? प्लीज बोला, कळत? हापशी झेंडा काय म्हणला पाहिजे? आताच कुठं जाऊन आलो? एका येरुशलेमच्या मंदिरात जाऊन आलो, देवाचं दर्शन घेऊन आलो, आता लगेच बसू का रथामध्ये? त्याच्या आतमध्ये तळमळ आहे देवाला जाणण्याची. Praise the Lord. ती गोष्ट देवाला आवडली कारण त्याद्वारे त्याचं प्रेम कळतं प्रभूच्या प्रती.
Praise the Lord. म्हणून आपलं प्रेम कुठं आहे? आपण फक्त बोलतो, तर आपलं प्रेम आपण सिद्ध केलं पाहिजे. Praise the Lord. Please बोला, कळते प्रत्येकाला? आम्हाला प्रार्थना माहिती आहे, प्रार्थना केलीच पाहिजे. चेन प्रेयरमध्ये या. आराधना माहिती आहे, आराधनेच्या वेळेवर या, 5 मिनिटं पहिले या. कळते प्रत्येकाला? मनाची तयारी करा का मला देवाला काय द्यायचं आहे? गौरव द्यायचं. आणि मी म्हणतो म्हणून नाही, आपल्या जीवनात देवाने उपकार केलेत त्याचे आभार आम्हाला मानायचे. Praise the Lord. नाही माझं सगळं ओके चाललं, मला काय नाही झालं. अरे तू जगतो हीच देवाची कृपा आहे. Praise the Lord. रोज एक नवीन दिवस पाहतो, कुणाची कृपा आहे? आता अचानक कधी बातमी कळती का अरे झोपेत त्याला अटॅक आला, तो गेला. पण रोज दिवस आपण काय करतो? पाहतो. मग आराधना झाली पाहिजे का नाही देवाची? हे वचन आम्हाला आधार देतं. काय देतं? हे संकट समय आमच्या बाजूने उभं राहतं. मग हे वचन आपण ऐकून अजून वाचून स्वतःला वाढवलं पाहिजे का नाही? कारण जितकं तुम्ही वचन वाचणार ते वचन तेवढं तुम्हाला अजून वाढवणार. Praise the Lord. लेकरं खात नसतील तर जबरदस्ती म्हणतो आपण, खा खा, तुझ्या अंगाला लागलं पाहिजे. कशाला लागलं पाहिजे? प्रतिकारशक्ती चांगली होईल. Praise the Lord. तसंच जर आध्यात्मिक वचन तुम्ही खाल, तुमची आध्यात्मिक प्रतिकारशक्ती चांगली होणार. Praise the Lord. पण जर ती होत नाही त्याला प्रभू जबाबदार नाही. कळते प्रत्येकाला? मग करता का प्रभूवर तुम्ही प्रेम? कोणाची आज्ञा पाळा? जे मंडळी शिकवण्यात येतंय ते तुम्ही स्वतःमध्ये पूर्ण करा. Praise the Lord. जर तुम्ही ते करणार तुमची वाढ होणार. Praise the Lord. उपासाबद्दल कशाबद्दल शिकलोय? कधी केला होता शेवटचा उपवास? मागच्या वर्षी 40 दिवसाचा उपवास. कधी? मागच्या वर्षी. मग असं कसं गणित आहे? देवासाठी कुठे आपली ती पॅशन? समजतंय? ती तळमळ पाहिजे देवाला का तुझं प्रेम कुठं आहे? उपवास करणं म्हणजे काय? फक्त उपाशी बसण्याला उपवास म्हणत नाही. उपवास म्हणजे देवाच्या सानिध्यात बसणं. का देवा मला उपवास यासाठी करायचा कारण त्या निमित्ताने मी प्रार्थनेला बसणार, त्या निमित्ताने प्रभू तुझा मुखप्रकाश माझ्यावर येणार, त्या निमित्ताने चार गोष्टी मला समजतील आणि माझी वाढ होईल पित्या. Praise the Lord. म्हणून उपवास झाले पाहिजे. पण आपण उपवास करत नाही, मग कोणतं प्रेम आपण देवावर करतो? आपले उपवास संकटात कधी? मग काय फायदा आहे संकटात? त्यावेळेस जीवाला कशाला झळ खात? तो टाइम कापणीचा आहे. कसला आहे? हा, त्या टायमाला जे तू पहिले पेरलं त्याची कापणी संकट समय तू करशील. Praise the Lord. पण संकट समय जर तू विहीर खणत बसला तर कधी तुला तहान तुझी भागणार? म्हणून आज जो समय आम्हाला दिलाय प्रभूनी, आपल्यात जे प्रभूच्या प्रती प्रेम आहे ते प्रेम सिद्ध करा. जे काही प्रभू तुम्हाला सांगतो, शिकवतो, मंडळीत जे काही वचन येतं ते आपल्यात पूर्ण होऊ द्या. कारण देव हे वचन असंच पाठवत नाही का चला आजची आपली भक्तीचा दिवस आहे मग काही ना काही वचन झालं पाहिजे. परमेश्वर आम्हाला तयार करतोय, प्रभू आम्हाला घडवतोय. पण जर आपण ते ऐकून न ऐकल्यासारखं करतोय तर आपण आपली प्रगती थांबवतो.
Praise the Lord. Please बोला, कळतंय? प्रभू म्हणतो पीक फार आहे पण कामकरी कशी आहेत? आणि आजही तेच गणित आहे. पीक फार आहे पण कामकरी, म्हणजे म्हणतात जगात सगळ्यातून जास्त जर छापलं जातं तर कोणतं बुक आहे? बायबल. मग तरी तेवढं संजीवन दिसतं का? कारण शिकणारे कमी आहेत, हे समजून घेणारे कमी आहेत, हे समजून सांगणारे कमी आहेत. Praise the Lord. झाडं किती लावावं पण जर पाणी आहे तर काय उपयोग आहे त्याचा? Praise the Lord. तसंच देवाची इच्छा काय, सर्व गोष्टी आपण केल्या पाहिजे ज्या परमेश्वर आम्हाला सांगत आहे. Praise the Lord. Please बोला, कळते प्रत्येकाला? पहिला पॉईंट घेतला, काय केली पाहिजे? शिकलो आराधना, नंतर काय? उपवास, वचन, वचन नंतर उपवास आणि सहभागिता. कशात आलं पाहिजे? कारण घरी वाचाल पण समजून सांगितलं पाहिजे. आणि ज्यास तुम्ही सहभागितेत येता वचनाचं उलगडणं होतं. Praise the Lord. म्हणजे तुम्ही बायबल वाचा, जखारिया देवाच्या सानिध्यात गेला, मंदिरात गेला, त्याचे मार्ग काय झाले? मोकळे झाले. शमरुणी स्त्री येशूला भेटली, तिचं जीवन काय झालं? बदललं गेलं. मोशे डोंगरावर गेला, प्रभूला भेटला, त्याचं पण लाईफ चेंज झालं. जक्कई प्रभूला भेटला, त्याच्यातलं पाप निघून गेलं. म्हणजे सहभागिता लाईफ बदलणारी असते. Praise the Lord. मग आपण किती प्रामाणिक आहेत सहभागितेत? जर आपण म्हणतो का प्रभू मी तुझ्यावर प्रेम करतो, मग आपल्या सहभागितेत आपण किती प्रामाणिक आहे? Praise the Lord. आज दिसले, पुढच्याच महिन्यात दिसणार काही लोक. कोणत्या महिन्यात? काही दिसतील 2 आठवड्यात, काही पुढच्या महिन्यात, काही फार 4-5 महिन्यात. मग कधी कधी मलाच विसर पडतो यांना कुठं पाहिलं होतं, मग कटार नाही, प्रार्थनेला येत असतात. समजतं या ठिकाणी का असं घडतंय? आपण तर म्हणतो माझं प्रेम कोणावर आहे, पण ते म्हणतो प्रेम सिद्ध होत नाही, तू माझ्या सहभागितेत मला दिसत नाही, तुला वाटत नाही का मी अधिक वचन ऐकावं जेणेकरून त्याद्वारे परमेश्वर मला अजून दाखवल का मी कसं वाढलं पाहिजे. Praise the Lord. आम्हाला काय वाटतं कुणीतरी यावं, हात ठेवावं आणि एकदम पॉवर माझ्यामध्ये येणार. आणि ज्ञानाचं काय कळतं? एखादं कळतं मला सांगायचं काय? आम्हाला काय वाटतं अभिषेक काय प्रकार आहे का, समजा फक्त कोणी यायचं, असा हात ठेवायचा, लगेच असं सामर्थ्य पॉवर माझ्यामध्ये येईल आणि मी प्रे करेन, लगेच गोष्टी येईल. ते म्हणतो ज्ञानाचं काय, ते का करायचं, कसं करायचं, हे ज्ञान परमेश्वर देतो, म्हणून वचन ऐकायचं. Praise the Lord. तर आम्हाला वाटतं असं पॉवरफुल आणि पास्टर प्रे करा, सामर्थ्य आलं पाहिजे. तर ज्ञानामुळं लोक काय होतात, पडतात. असं लिहिलंय, भूतं काढली, हे काढली, ते काढली, पण मी त्यांना ओळखत नाही. ज्ञान नाही होतं त्यांच्यात. डायरेक्ट गिफ्टिंग भेटले ना आणि ज्ञान नसलं ती गिफ्टिंग टिकत नाही त्या माणसात. Praise the Lord. Please बोला, कळतंय? पण जो स्टेप वाईज जातो तो टिकून राहतो.
कारण तो पडला बी ना, डायरेक्ट वरतून खाली नाही पडत, एक स्टेपच खाली पडतो, कारण तो स्लोली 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 पुढं पुढं चाललेला असतो. Praise the Lord. Please बोला, किती लोकांना कळतंय आज? सहभागिता पाहिजे. काय पाहिजे? हे तुम्हाला ग्रो करते. Praise the Lord. मग त्यासाठी रिझन सांगू नका. तुमचं जर प्रेम प्रभूवर आहे तर तुम्ही आले पाहिजे. नाही मला कामामुळं जमलं नाही, तुझं प्रेम नाही. कळतंय या ठिकाणी? तुझं काय नाहीये? नाही मी विसरून गेलो. कसं काय विसरू शकतो तू प्रभूला? जो परमेश्वर तुला कधी अंतर देत नाही त्या प्रभूला तू कसं विसरू शकतो? मग तुझं प्रेम प्रभूवर नाही. प्रभू समजून घेणार आहे माझी परिस्थिती. ते म्हणतो तुझी परिस्थिती काय समजावं, तू वचन समजून घेत नाही. Praise the Lord. तुझं प्रेम परमेश्वरावर नाही. आणि म्हणून तो म्हणतो का पहिली प्रीती तू काय केली? सोडून दिलीस. Praise the Lord. Please बोला, कळतंय आज प्रत्येकाला देवाचं वचन? का देवा तुझा क्रोध भडकलाय? का गोष्टी शांत होत नाही? एक नंतर एक काही ना काही विपत्ती, एक नंतर एक काही ना काही हानी घडती. प्रभू असं का घडतंय? ते म्हणतो प्रेम नाही राहिलं. मी तर फुल प्रेम करतो लोकांवर, पण लोकांचं प्रेम माझ्या प्रती कमी झालंय. लोक मला आपल्या गरजेप्रमाणे वापरतात. Praise the Lord. कशाप्रमाणे? ज्याच्या लाईफमध्ये गरज त्या दिवशी तो सगळ्यातून पहिले प्रार्थनेला. पण गरज नसतानाही तू किती प्रामाणिक आहे प्रार्थनेला, त्यावेळेस त्या व्यक्तीचं प्रेम प्रभूच्या प्रती कळतं. Praise the Lord. Please बोला, कळतंय प्रत्येकाला? प्रभूसाठी धावलं पाहिजे. डिस्टन्स जरी लांब असेल प्रार्थनेचं तरी गेलं पाहिजे. कळतंय? समजा आजचं फेलोशिपचं सहभागिता लांब आहे, कशी आहे? नाही प्रभू मी इथंच जातो. आणि समजा ही पण फेलोशिप जवळची बंद झाली, मग कुठं जाशील? मग जाणारच नाही. तुझं प्रेम कुठं आहे? Praise the Lord. सहभागिता कशी आहे? लांब. नाही प्रभू जवळच्या जवळ ऍडजस्ट करतो. तुझं प्रेम कुठं आहे? नाही इथं बिथं वचन आहे, त्याच्यावरून नाही कळत तुझं प्रेम. एक लहान मुलगा जो ज्याच्याद्वारे प्रभूने तो चमत्कार केला, त्याच्या भाकरीने मासे घेऊन एकटा आला होता पायी पायी. आणि त्याची स्टोरी इतर बुक्समध्ये सापडती का लांबचं डिस्टन्स होतं, मनात इच्छा होती का येशूची फेलोशिपमध्ये मला काय करायचं, जायचं. आता त्यावेळेस सिक्युरिटी नव्हती, प्राणी असायचे, हे असायचे. निघाला, गर्दी थोडी थोडी चालली होती, हा पण त्यांच्यात चालला होता. एक रथावर एक माणूस आला, त्याला येशूला भेटायचं होतं. आणि त्याने विचारलं, बाळा इकडे ये. तो म्हटला येशूला मला भेटायचं, कुठं भेटल तो? मग तो म्हणतो तुम्ही पण तिकडं चालले का? मग तो म्हणतो तू पण तिकडं चालला का? तो म्हणतो हा. तो म्हणतो चल बस माझ्या रथात. इच्छा पाहिजे. काय पाहिजे? इच्छा असेल तर तुमचे मार्ग प्रभू मोकळे करणार. Praise the Lord. फेलोशिपचे दोन कारण मी पाहिलेत. पहिले काही लोकांकडे गाडी नसती. काय नसती? गाडीच नाही. देवबाप्पा गाडी दे. आणि जस गाडी येते तो म्हणतो लय लांब आहे.
म्हणजे आमच्या सेवेचा अनुभव आहे. पहिले काय नसती बरोबर, तुम्ही का नाहीत? अहो एकच गाडी नाही जमत एवढं जण यायला. देवापाने आम्हाला काय द्यावी? आणि गाडी आली, आता कुठं आहे? अहो लय लांब आहे हो. प्रेम कुठं आहे? म्हणजे आम्ही असं पाहिले का फॅमिलीत का देवाने त्यांना एक चार चाकी तीन चाकी गाडीने ब्लेस केलं त्याच्यात तो परिवार येऊ शकतो, पण ज्यावेळेस ती गाडी आली त्यावेळेस ते फेलोशिपमध्ये नाहीत. का? आता चर्च कसं आहे?